रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक जे एम साबळे, पर्यवेक्षक डी के हिवाळे यांसह शिक्षकांच्या वतीने प्रतिमा पूजन करण्यात आले. दुपारी एक ते पाच या वेळेत विद्यार्थ्यांनी शिक्षकांची व्यक्तिरेखा साकारत ज्ञानदानाचे काम पाहिले. यावेळी दुपारच्या सत्रात विद्यार्थी भाषणाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रथम सरस्वती पूजन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी शिक्षकांची उतराई होण्यासाठी गुलाब पुष्प व रुमाल देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आले. यावेळी चेतन आव्हाड मुख्याध्यापक तर वंदना उदनमुगले, सुहानी आघाव, वृषाली आव्हाड, राहुल आव्हाड, प्रतीक पालवे आदींनी शिक्षकांची भूमिका बजावली. यावेळी अनेकांनी डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्या जीवनावरील माहिती सांगितली. कार्यक्रमास मुख्याध्यापक G M Sable, P V Shirsat, C K Nehe, M P Shirsat, A T Gaikwad, A B Sayyad, P T Chaudhari, P J Walunj, S G Ghode आदींसह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी युनुस मनियार.
राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. सर्वप्रथम मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व स्त्री पर्यवेक्षक सर यांनी आम्हाला आम्हाला शिक्षक होण्यासाठी परवानगी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी शिक्षक त्यांचे ऋणी आहोत. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, मुख्याध्यापक सर सकाळी जेव्हा शाळेत येतात तेव्हा त्यांना सर्व दिवसभराचे कामे करावे लागतात, सर्वीकडे लक्ष ठेवावे लागते व कुठे शाळेतील कोणत्याही वस्तू वस्तूचे नुकसान होणार नाही याची शतशः काळजी घ्यावी लागते. सर्व विद्यार्थ्यांनी आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी शिक्षक त्यांचे ऋणी आहोत. एवढी.
सेल्स सर म्हणून ऋषिकेश याने जी भूमिका केली होती, त्यांनी सकाळी परिपाठ घेतला. सकाळपासून तर आतापर्यंत त्यांनी इतक्या शिट्ट्या वाजवल्या की इतक्या कोणत्याच सरांनी वाजवल्या नसेल. शिट्ट्या वाजवत वाजवत त्याचं तोंड थकलं असेल. आता तो घरी चिकट टेप लावूनच झोपेल. आणि आम्हाला पहिल्यांदी पहिल्या तासाला प्रीती मॅडम आल्या होत्या शिकवायला. ज्या ज्या आतापर्यंत शिक्षिका आल्या ते शिकवण्याऐवजी आपल्या साड्याच सावरत होत्या.
विद्यार्थी मुख्याध्यापक चैतन व त्याचा मित्र राहुल यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करते की त्यांनी मुख्याध्यापक यांची मुख्याध्यापक यांची पदवी घेऊन आपल्या शाळेचा शाळेत मुख्याध्यापक कसे वागता, कशा प्रयत्न शाळा सुधारण्यासाठी प्रयत्न करता याचा अनुभव घेतला. तर त्याचप्रमाणे आमच्या वर्गावरती सर्वात पहिल्यांदा वाळुंज सर यांची भूमिका घेऊन सार्थक व त्याचा मित्र आला होता. खरं तर ते माझे क्लास स्कूलमेट आहे, परंतु आज आज शिक्षक दिन असल्यामुळे त्यांना शिक्षकांची शिक्षकांची पदवी मिळाली आहे, त्यामुळे मी त्यांना आदराने सरच म्हणते. अतिशय छान असा छान प्रकारे त्यांनी आम्हाला शिकवलं. त्या त्याचबरोबर आणखी शिक्षक आले, त्यांनी आम्हाला छान प्रकारे शिकवलं.
जमलेले माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज पाच सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. आज स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे होते व दुसरेही राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे हेच होते व ते एक व ते एक उत्कृष्ट शिक्षक होते. ते या हिंदुस्थानला पूर्ण ते या हिंदुस्थानला पूर्ण पूर्ण बदलण्याच्या प्रयत्नात होते. त्यांना असे वाटले असे वाटत होते की हे हिंदुस्थानला फक्त एक शिक्षकच बदलू शकतो, म्हणून त्यांनी शिक्षक निवड केली व शिक्षकांना कुठलाही त्रास न देता विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी ते विद्यार्थ्यांनी ते ज्ञान आत्मसात केले पाहिजे. त्यासाठी त्यांनी त्यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिन ठेवण्यात आले. त्या दिवशी शिक्षक दिन शिक्षक दिन ठेवण्यात आले. त्या दिवशी त्या दिवशी शिक्षकांना काय त्रास राहतो ते विद्यार्थ्यांना कळा.
शिक्षकांची कर्तव्ये, शिक्षकांची तत्व, विद्यार्थ्यांनी शिक्षकांची कसे वागावे याविषयी बोलणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आम्ही याही याही वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिवस साजरा केला आहे. पाच सप्टेंबर हा शिक्षक दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तिरुपती या तिरुपती या गावी झाला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे आदर्श शिक्षक मानले जाते. भारत स्वातंत्र्य भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारता भारताचे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झाली व थोड्याच दिवसात व थोड्याच दिवसात भारताचे राष्ट्र दुसरे राष्ट्रपती म्हणूनही त्यांची निवड झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना पाच मुली व एक पुत्र होता. त्याचे नाव सर्वपल्ली गोपाळ असे होते. सर्वपल्ली गोपाळ असे होते. एकोणावीसशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे एकोणपन्नास एकोणावीसशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे एकोणपन्नास या झालेल्या राज्यघटनेचे सभा शिल्पकार घटनेचे सभापती होते व एकोणावीसशे अठ्ठावन्न साली त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला होता.
हा भोळा बाबडा शिक्षक समाजाकडून काही घेत नाही, उलट समाजाला देतो, समाज घडवण्याचं कार्य करतो आणि त्याच्यासाठी त्यांच्या कार्याला बसून वंदन करण्याच्या ऐवजी मला उठून वंदन करावं लागतंय, याच्यात मला सार्थ अभिमान वाटतो. ही सत्कार घेऊन गेलेली मंडळी शांत झाली, असे शिक्षक असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, दिवसभराचा जो तुम्ही कार्यक्रम केलात, आमच्या भूमिकांमधून तुम्ही विद्यार्थ्यासमोर गेलात, विद्यार्थ्यांनी तुमच्याबद्दलची मतं मांडली, पण ही मतं मांडत असताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, हे एक दिवसाचे शिक्षक होते, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल काही मतं मांडण्याऐवजी आपण समजून घ्यायचं होतं की हे एकच दिवसात शिक्षक होते आणि एक दिवसात शिक्षकाकडून तुम्ही एवढ्या मोठ्या अपेक्षा अपेक्षा करणं मला वाटतं खरंच गैर आहे. तरी पण तुमचं मत मांडलं, स्पष्ट मांडलं, काही हरकत नाही. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज संयोजकांनी शाखा प्रमुख या नात्याने मला बोलण्याची संधी दिली. त्या सर्व संयोजनकर्त्या मुख्याध्यापकांचं, पर्यवेक्षकांचं, आजच्या शिक्षकांचं त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो.
त्याही पलीकडे जाऊन ते महान तत्वज्ञानी होते, त्याचप्रमाणे एक शिक्षक सुद्धा होते. त्यामुळे त्यांनी पाच सप्टेंबर हा दिवस त्यांची जयंती म्हणून न साजरा करता शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शिक्षक हा आता मुलांनी काही विद्यार्थ्यांनी सांगितले त्यांना आलेले अनुभव, कारण तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील शिस्त लावू शकत नाही, तुमचं जीवन ते घडू शकत नाही. तुम्हाला फक्त काय लागेल ते देण्याचा ते प्रयत्न करतील, परंतु जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या समोर पहिलं आपण आपल्या जीवनात तो शिक्षक, शिक्षकामुळं तुम्ही घडत जाता. त्यामुळं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननी आपल्या जीवनामध्ये शिक्षकात अतिशय चांगल्या प्रमाणे काम केलं.